या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी शहराजवळील उत्कर्षनगर वैभव सोसायटी कुवारबाव येथील संजय जगन्नाथ वर्तक यांच्या घरी सलग 17व्या वर्षी पर्यावरणपूरक गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यावर्षी वर्तक कुटुंबियांनी शासकीय शालेय इमारतीची असलेली दुरावस्था देखाव्यातून मांडण्याचा प्रयत्न केला असून या शाळा दुरुस्तीसाठी आवाहन या देखाव्याच्या माध्यमातून करण्यात आलं आहे.
कुवारबाव येथील संजय वर्तक हे गेल्या 17 वर्षांपासून नारळाची सोडणं अर्थात गाथ्या, सुंभ, कागद, पुठ्ठे आदी पर्यावरणपूरक वस्तूंचा अतिशय कल्पकतेनं वापर करत गणपती साकारत आहेत. देखाव्याच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचाही वर्तक कुटुंबियांचा नेहमीच प्रयत्न असतो. यावर्षी वर्तक कुटुंबियांनी शासकीय शालेय इमारतींची जीर्ण झालेली अवस्था आणि त्यांच्या दुरुस्तीची नितांत गरज या विषयावर यावर्षी देखावा साकारला आहे. अनेक शाळांच्या इमारती जुन्या जीर्ण अवस्थेत आहेत. इमारतीचं छत कोसळण्याच्या घटना समोर येत आहेत. जर या शाळांचं कार्यक्षम राहिल्या नाहीत तर महाराष्ट्राला पुरोगामी बनवणारे विचारवंत कसे निर्माण होतील, याच जागृतीसाठी यावर्षी शालेय इमारतींचं दुरुस्तीचे आवाहन करणारा बाप्पाचा देखावा शाळेच्या वस्तूतून साकारला आहे. देखाव्यात एक विद्यार्थी शाळेच्या दुरुस्तीसाठी प्रार्थना करत आहे. बाप्पाचे शिर पुठ्ठे, कागद, पाटीवरच्या खडूचा कल्पकतेनं वापर करून बनवला आहे. देखाव्यात नारळाच्या किशीचे टाकाऊ पुठ्ठ्याचा, शाडू मातीचा, कागदांचा वापर केलेला आहे. पुस्तकाची प्रतिकृती असलेल्या पूजेच्या गणेश मूर्तीचा आसन जुन्या कागदांपासून बनवलेलं आहे. या देखाव्यातून शाळेच्या इमारतीची जीर्ण अवस्था दाखवून गणेशोत्सवात गणपतीच्या चरणी कोटींचं दान करणाऱ्या गणेश भक्तांना शाळेच्या दुरुस्तीसाठी दान करण्याचं आवाहन वर्तक कुटुंबियांनी करण्याचा प्रयत्न केला आहे.